अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि चौथा श्रावण सोमवार. तर आता ह्या दिवशी काय गोष्टी करायच्या, काय गोष्टी करायच्या नाही त्याच्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी, ताई उद्या डोकं धुवायचं का? मला सांगा, सोमवारचा उपवास आणि आपलं डोकं धुण्याचा काहीही संबंध नाही आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही डोकं धुवू शकता. त्याच्याच बरोबर कृष्णाष्टमीचा उपवास, सोमवारचा उपवास किंवा पशुपती व्रत हे तिन्ही व्रत एका दिवशी करू शकतो का? दोन व्रत जर आम्ही सोबत केलं तर आम्हाला त्याचं फळ मिळेल का? प्रेग्नेंट आहोत, मासिक धर्म, सूतक, विटाळ या सगळ्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यात घडत असतील, काही अडचण असेल तर उपवास कसा करावा, कुठले नियम पाळावे, काय करावं, काय करू नये, तेच आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी डोकं धुण्याबद्दल तो विषय क्लिअर झाला. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही डोकं धुता याचा अर्थ कुठल्याही सेवेशी निगडीत होत नाही. तुमची इच्छा असेल उद्या डोकं धुवू शकता, काहीच हरकत नाही आहे. दुसरं की ताई आमचा सोमवार आहे, सोमवारला भगर चालत नाही, पण हो गोकुळाष्टमीचा उपवास हा आपण एकादशी सारखा करायचा असतो, जो म्हणजे उद्या संपूर्ण दिवस पूर्ण सोमवारचा उपवास असणार आहे आणि मंगळवारची सुरुवात होते, म्हणजे सोमवारची रात्र, संपूर्ण रात्र सोमवार नंतर मंगळवारी 12 वाजता विज्ञानाच्या भाषेत मंगळवारचे 12 वाजता तेव्हा आपल्याला पूजा करायची असते. 12 ते 12:39, तुम्हाला माहिती आहे 12 ते 12:39 शार्प 12:39 ला श्रीकृष्णांचा जन्म होतो. त्याच्या आधी तुम्हाला आहे ना संपूर्ण डेकोरेशन करणं, आरस करणं ते तुम्ही करू शकता. सगळ्यात आधी मी तुम्हाला नेहमी सांगते की तुम्ही किती श्रद्धेने सेवा करताय हे महत्वाचे आहे. पाळणाच असला पाहिजे. आता मला सांगा, जर श्रीकृष्णांचा जन्म आहे तर पाळणाशिवाय तो ना अपूर्ण आहे. ताई आमच्या घरात पाळणा धार्जिन नाही आहे, लक्षात घ्या. तुमच्या घरात जरी पाळणा धार्जिन नाहीये पण तुम्ही बाळकृष्णासाठी पाळणा आणल्यावर काही विपरीत घडणार आहे का? अजिबात नाही. मी आता जर वैयक्तिक सांगायला गेलं तर आमच्याही घरात पाळणा धार्जिन नाही आहे, पण माझ्याही घरात पाळणा आहे, काही वाईट झालं नाही. उलट मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की आमच्या घरात सासूबाई कृष्ण जन्माष्टमी करत नव्हत्या, फक्त 12 वाजेपर्यंत जागणं किंवा बिल्डिंगमध्ये कुठे कार्यक्रम असला तर तिथे जाणं ह्या गोष्टी त्या करायच्या. पण मी जसं कृष्ण जन्माष्टमी गेले 3 वर्ष झाली साजरी करत आली, काही वाईट झालं नाही. उलट महाराजांच्या कृपेने बाळकृष्ण घरात आला. थोडक्यात मला तुम्हाला तेच सांगायचं की काही मनात आणू नका. आता एखाद्याचं बजेटच नाहीये किंवा एखाद्याची मनात असतेच आपलं की मला ती गोष्ट धार्जिन नाहीये, मग मी ती करू का नको, जरी चांगलं होणार वाईट होणार याने काय होणार आहे सगळं माहित आहे, तरी पण मनात एक खंत असते, करू का नको, घेऊ का नको, असं असतंच आपलं. तुमची इच्छा असेल तर काहीच हरकत नाही. एक छानपैकी दुपट्टा घ्या, एक शुभ्र वस्त्र घ्या, ते तुम्ही कट करा आणि तुमच्या देवघरात असेल तर तुम्ही छान पाळणा करू शकता.
जर तुमची इच्छा, जसं आपल्या घरात धार्जिन नाही, मला पाळणा धार्जिन नाही, तर आपण कसं दोरीने बाळाची झोका बांधतो आपल्या नवजात बाळांची, त्याच पद्धतीने तुम्ही बांधू शकता. पूर्ण असा सजवलेला पाळणाच असावा असं सुद्धा नाही, कारण शेवटी देव फक्त तुमची भक्ती बघत असतो, तुमचा भाव बघत असतो. बाकी देवाला तुम्ही काय अर्पण करता आहे, किती नैवेद्य दाखवत आहे, कशाचीच गरज नाही आहे. पण आपणही देवाचं खूप देणं लागतो. आता ह्या सगळ्या गोष्टी करून काही खूप करोडो रुपये मिळणार आहे का नाही, पण एक मन समाधान लागणार आहे आणि घरातलं वातावरण तेवढं प्रसन्न राहणार आहे. आमच्या घरात कोणी कृष्ण जन्माष्टमी केली नाही, कोणी केली नसेल तर तुम्ही करा, काहीही होत नाही. कृष्ण जन्माष्टमी हा एक सण आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक सण महत्वाचा असतो आणि हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमी अतिशय सुंदर असा सण आपल्यासाठी दिला आहे की आपण आपल्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतो. आता याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच कमेंट आल्या की ते आमच्याकडे गाय वासरू नाहीये किंवा आमच्याकडे राधाकृष्णाची मूर्ती नाही, असलीच पाहिजे का, घेतलीच पाहिजे का? तुम्हाला माहिती ना की राधाकृष्ण एक प्रेमाचं प्रतीक आहे. प्रत्येक घरात एक तरी कपल असतं, एक तरी जोडपं असतं. तुमच्या घरात जर छोटीशी मूर्ती नसेल किंवा एखादी फ्रेम नसेल तर ती तुम्ही आणू शकता, याने काही वाईट घडत नाही. बजेट असेल तर, नाही आणलं तर कसलीच हरकत नाही. पण हो, गाय आणि वासरू घरात असलंच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे भगवान श्रीकृष्ण हे गोपाल म्हणून ओळखायचे, कारण त्यांनी गायींचं संरक्षण, त्यांचं पालन खूप सुंदर पद्धतीने केलं आहे. आणि खरं तर गोसेवा त्यांनी सुरू केली की गायीची सेवा कशी करायची आणि गायीच्या सेवेने किती लाभ मिळतात हे त्यांनी संपूर्ण दुनियेला शिकवलं आहे. भगवद्गीतेमध्ये प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केला आहे. म्हणून आयुष्यातून एकदा तरी आपल्याला भगवद्गीतेचं पठण करायचं असतं. म्हणून गाय वासरूचं तुम्हाला एखादी वस्तू आणायची असेल तर तुम्ही आणू शकता, किंवा गाय वासरूची एखादी मूर्ती असेल किंवा अगदी मातीची असली तरी चालेल. असं नाही की पितळेचा आणा इतकाच खर्च करा, असं अजिबात नाहीये. तिसरं एक महत्वाचं की ताई आम्हाला कृष्ण जन्माष्टमीला बघा तुम्ही असेही तुमच्या आसपासचे घर असतील जिथे रात्री 12 वाजता फटाकडे फोडले जाता, बर्थडे सारखं तिथे केक वगैरे आणता, संपूर्ण घर सजवलं जातं. तुम्हाला जर तुमच्या घरात करायची इच्छा नसेल तर जवळपासच्या केंद्रात सुद्धा कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, किंवा जवळपासचे तुमचे नातेवाईकांचे घर असेल, शेजार पाजारचे घर असेल, तिथे पण जाऊन तुम्ही करू शकता. जर मनात शंका असेल तर काहीही होत नाही, पण तुमच्या मनात असेल तर तुम्ही असंही करू शकता. आता सगळ्यात महत्वाचं विटाळ, मासिक धर्म, सूतक आणि प्रेग्नेंट. ताई मला 7वा महिना आहे, 9वा महिना आहे, कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकते का? बघा, आणि मेन म्हणजे उपवास करू शकतो का? बघा, आता संतान प्राप्तीची जी सेवा आहे, कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यामागचं सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. ज्या घरात संतती सुख नाहीये, आई व्हायचं सुख काय असतं हे प्रत्येक आईला नव्याने सांगायची गरज नाही. प्रत्येक आई त्या मार्गातून जाती आहे, कोणी प्रयत्न करत आहे, महाराजांच्या कृपेने कोणी कोणाला न मागता देवाने दिलं आहे आणि काही काहींची खूप परीक्षा घेतली जाते. हे सुख जगाच्या पाठीवर कुठेच नाहीये जे की आई व्हायचं आहे. पण जर संततीमध्ये सगळ्या अडचणी तुम्हाला निर्माण होत असेल तर नक्कीच तुमच्या घरी कृष्ण जन्माष्टमी साजरी करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. राधा कृष्ण कोणी पण आयुष्यात येऊन ही सुद्धा एक भाग्याची गोष्ट मानली जाते. म्हणून काही कृष्ण जन्माष्टमी साजरी केल्यावर राधा आली तर काही होणार नाही. आई व्हायचं भाग्य तुम्हाला मिळत आहे हे खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी. त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकता. त्याच्याच बरोबर येतं की घरात वादविवाद आहे. आता मला सांगा, तुम्ही कुठले उपाय तापाय करता, सेवा करता, म्हणजे वादविवाद कायम थांबता असे का? घर म्हटलं की भांड्याला भांड येतच, पण ज्या घरात सातत्याने भांडण होतं, सातत्याने कटकट क्लेश, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक वेळेस वास्तू हा एका सेकंदाला 36 वेळा तथास्तु म्हणत असतो आणि आपण एखादा वाईट शब्द उच्चारला तर तो किती वेळा तथास्तु म्हणत असेल. चांगल्या वेळेला तो कमी तथास्तु आणि वाईट वेळेला तेवढाच तथास्तु बोलत असतो तो, तेवढा जास्त वेळा. म्हणून सांगते की जेव्हा हे सणवार येतात, आपण आपल्या घरात सणवार साजरी करत असतो, कुठली सेवा करत असतो, तेव्हा मनात एक श्रद्धा असणं, विश्वास असणं महत्वाचं असतं की मी हे काम करून माझं हे काम होणार आहे. माझ्या घरात आज कृष्ण जन्मला आहे, नक्कीच येत्या काही वर्षात माझ्या घरात कृष्ण किंवा राधा येईल, असं मनात जर तुम्ही नक्कीच विचार केला तर तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आता सगळ्यात महत्वाचं की ताई सोमवार आला आहे, सोमवारी भगर चालत नाही आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास तुम्हाला माहिती आहे की तुम्ही 2 एकादशी जरी नाही केल्या, आषाढी कार्तिकीच्या एकादशी जरी तुमच्याकडे नाही झाल्या तरी तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास तुम्ही धरून बघा. आता ज्यांना संतान प्राप्ती आहे त्यांनीच धरायचं, म्हणजे संतान प्राप्ती हवी आहे त्यांनीच धरायचा का नाही, ज्यांना संतान प्राप्ती आहे त्या सुद्धा धरू शकता, पण तुमची तब्येत व्यवस्थित असणं महत्वाचं आहे. तुम्ही प्रेग्नेंट असाल, 7वा 8वा महिना आहे, अजिबात उपवास धरू नका, स्वतःची काळजी घ्या. ज्यांना बीपी, शुगर किंवा कुठल्या गोळ्या चालू असेल, तुम्हाला उपवास झेपत असेल तरच धरा, नाही धरला तरी चालेल. पण हा, हे काही जे नियम आहे जे तुम्हाला सांगितलं आहे ते पाळलं तरी तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळतं. उपवास धरूनच देव पावतो असं अजिबात नाही आहे. तुमची भक्ती, तुमचा भाव, तुमचं मन, जेवढे छान छान फुलं, छान छान वस्त्र देवाला परिधान करतो, तेवढं छान मन, तेवढंच सुंदर तुमचा स्वभाव असणं तेवढंच महत्वाचं असतं. म्हणून उपवास नाही धरला तरी चालेल, पण साजरी करणं किंवा आपल्या घरात जर लहान मुलं असेल तर नक्कीच त्यांना कृष्ण जन्माष्टमी काय असते, कृष्ण जन्मोत्सव कसा साजरी होतो, हे जर तुम्ही तुमच्या घरात केलं तर नक्कीच ते पण जागतील. सकाळची शाळा असते किंवा काही ठिकाणी सुट्टी पण असते, सकाळची शाळा असते, पण त्यांना दाखवा की आज आपल्या घरात कृष्ण जन्माष्टमी आहे. आता ही तयारी तुम्ही अगदी 12च्या आधी थोडंसं जे काही डेकोरेशन असेल, बऱ्याच घरात फुगे वगैरे सुद्धा फुगवून जाता. तुम्हाला ह्या गोष्टी जर आदल्या दिवशी करायच्या ठरलं, म्हणजे अगदी उद्या संध्याकाळ नंतर तुम्ही तयारी करायला लागले तरी हरकत नाही. फक्त 12 वाजले की 12 नंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक ताई आम्हाला 7वा 8वा 9वा महिना आहे, बसता नाही येत, तुमच्या मिस्टरांनी केला, सासू सासरे घरात जे कोणी असेल त्यांनी अभिषेक केला तरी चालेल.
आता विटाळ, सुतक, मासिक धर्म या संदर्भात बऱ्याच प्रश्न येतात. तर मला एक सांगायचं आहे, ज्यांना विटाळा आहे त्यांना सुतक आहे, ज्यांना मासिक धर्म चालू आहे, ताई बऱ्याच वेळा असा सुद्धा कमेंट्स आला की ताई मला सोमवारी चौथा दिवस आहे, मंगळवारी पाचवा दिवस लागतो, मग मी कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकते का? चौथ्या दिवशी मी भगवान शंकरांची उपासना करू शकते का? तर एक सांगायचं आहे की मासिक धर्मात तुम्ही आहात तर चौथ्या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांची उपासना चालणार नाही. आता पाचवा दिवस लागतो, पाचवा दिवस लागतो तर तुम्हाला कुठला त्रास होत नसेल तर तुम्ही 12च्या आधी आंघोळ करून, म्हणजे 12च्या आधी आंघोळ करून किंवा 12 वाजता पटकन आंघोळ करून त्याच्यानंतर तुम्ही पूजा करू शकता. पण कुठलाही प्रकारचा त्रास होत नसेल तर, आणि जर होत असेल तर घरात कोणाला तरी सांगा की मी बाजूला बसते, मग तुम्ही कृष्ण जन्माष्टमी तुम्ही साजरी करा. पशुपती व्रत जर तुम्ही करत असेल, कोणी श्रावण सोमवार नाही करत पण फक्त पशुपती व्रत करत आहे आणि ताई माझा गोकुळाष्टमीचा सुद्धा उपवास आहे, मग अशा वेळेस मी काय करावं? तर लक्षात घ्या, तुमचा पशुपतीचा जरी व्रत आहे पण गोकुळाष्टमी सुद्धा वर्षातून एकदाच आलेली आहे. मग तो सोमवार तुम्ही पशुपती व्रताची सगळी पूजा अर्चा करून सुद्धा तुम्ही तो पशुपती व्रत त्या 5 व्रतामध्ये मोजू शकत नाही, तो गोकुळाष्टमीचाच उपवास होतो. ज्यांचा सोमवार आणि गोकुळाष्टमीचा उपवास आलेला आहे त्यांनी काय करावं? मी तुम्हाला आधीच सांगते, सोमवारचा उपवास तुम्हाला सोडावा लागणार आहे. आता बऱ्याच वेळा जेव्हा मोठ्या तज्ञांना विचारण्यात आलं, मी स्वतः, तेव्हा त्यांनी एकच सांगितलं की तुम्ही भगर खाऊन उपवास सोडू शकता. पण मी खरं सांगते, महाराज साक्षाला मला ते पटत नाही, कारण भगर ही श्रावण महिन्यात वर्ज्य मानल्या गेलेली आहे. तुम्ही सकाळी भगर खा किंवा संध्याकाळी भगर खा, ते भगर खाऊन तुम्हाला सोमवारचं फळ मिळणार नाही आहे. आणि तुम्हाला तर गोकुळाष्टमी सुद्धा तुम्हाला मोडायची नाहीये. मग अशा वेळेस एकच ऑप्शन येतो की तुम्ही सकाळी खिचडी खाऊ शकता, संध्याकाळी सुद्धा तुम्ही खिचडी खाऊ शकता, फळं, दूध, चहा, रताळी. आता काही काहींचा आता माझं असं आहे की आपण कोणी तिखट किंवा साबुदाणा खात नाही, सकाळ संध्याकाळ फळं खाणार असेल तुम्ही रताळी खाऊ शकता. रताळीला आमच्याकडे रताळीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता मला माहिती नाही, ज्याला स्वीट पोटॅटो आपण म्हणतो ते खाऊ शकता. बटाट्याचा शिरा वगैरे खाऊ शकता गोडमध्ये. असं खाऊन तुम्ही 12:39 नंतर पाळणा हलला की तुम्ही उपवास सोडू शकता. आता देवाला आपण 56 भोग अर्पण केल्यावर किंवा बाळकृष्णांना ज्या गोष्टी आवडतात तेच अर्पण केल्याने ते प्रसन्न होता का? कारण बऱ्याच वेळा असं होतं की ताई एवढा खर्च नाही होणार, काहीच नाही. हे सगळं आपल्या आपण मनाप्रमाणे करतो, मनासाठी करतो. अवघी तुम्ही 5 केळ्यात जरी ठेवल्या तरी चालेल. जे मी तुम्हाला पंजिरी सांगितली त्याची रेसिपी तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल. अगदी घरात धने पावडर आणि गुळ असतात त्याची तुम्ही बनवू शकता, किंवा धने आणि गुळाचं ते बनवलं जातं ते तुम्ही करू शकता. नाही तर घरात आपलं लोणी असतंच, तूप असतो, आपण साय काढतो, त्याचं छानपैकी लोणी बनवायचं आणि पोहे घरात असतातच, ते ताक किंवा दह्यामध्ये मिक्स करायचे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा, एवढंच आहे. ड्रायफ्रुट्स ठेवलेच पाहिजे का मैत्रिणींनो, असं अजिबात नाही आहे. देवांना ते आवडतं, पण देवांना त्या वस्तूपेक्षा तुमची भक्ती आवडते, देवांना तुम्ही जास्त आवडता. म्हणून तुम्ही जर मनोमन जर महाराज असो किंवा बाळकृष्ण असो, कुठल्याही देवाला तुम्ही स्वतःहून शरण जाताय, तुमचं मन साफ आहे, तुम्ही स्वमनाने देवापासून देवाला शरण जाताय, ती खूप मोठी सेवा आहे आणि तेच देवाला आवडत असतं. ठीक आहे, म्हणून कुठलाही मनात काहीच आणू नका. छान पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे, सोमवारची सेवा करायची आहे. सोमवारचा अभिषेक सकाळी करा किंवा प्रदोषकाळी करा, हरकत नाही. चौथा दिवस असाल तर प्लीज कृपया सेवा करू नका. मासिक धर्म सुद्धा वेटाळ असेल तर फक्त नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्याच्याच बरोबर जे विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनामावली आहे, श्रवण करू शकता. युट्यूबला लावून द्यायचं, त्याच्याबरोबर आपणही पठण करायचं. प्रेग्नेंट महिलांनी छान पद्धतीने गोकुळाष्टमी साजरी करा, हरकत नाही. 9वा महिना असला तरी सुद्धा करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ते आम्ही सी सेक्शन करू शकतो का? डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हा डिसिजन घ्या, मी एवढे तज्ज्ञ अजिबात नाही आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना चौथ्या श्रावणी सोमवारच्या आणि गोकुळाष्टमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरात गोकुळ, एक कृष्ण आणि एक राधा येऊ दे, प्रत्येक आईला आई व्हायचं सुख मिळू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.